सगळ्यांना इतिहास आवडतोय सगळ्यांना छत्रपती आवडतात बरोबर आपण पन्हाळी किल्ल्यामध्ये आलोय जर शांत तर चांगला इतिहास सांगणार मी तुम्ही ऐका कारण स्वराज्यातला सर्वात सुंदर असा इतिहास आमच्या पनाई किल्ल्यामध्ये आहेच आणि तो ज्वलंत पद्धतीमध्ये तुम्हाला करून दाखवायची जबाबदारी माझी आहे त्यामुळे चांगल्या पद्धतीने इतिहास सांगतोय जरासा तुम्ही ऐकला शांत पद्धतीने जर मन इथं ठेवलं नाही तर गाईड माहिती सांगायला लागलाय आणि मी त्या गंधर्वच्या पाण्याखाली नाचायला लागले असं नको म्हणून ध्यान मन सगळं इथंच पाहिजे आपलं लक्षात आलं जसं मंदिरामध्ये एकाग्र होतोय तसं किल्ल्यामध्ये एकाग्र व्हा हो। कारण हे किल्ले होते स्वराज्य होतं म्हणून मंदिर उभं राहिलं समजलं बोलू मी ओके चला सर्वांना पहिलं माझा जय शिवराय पन्हाळ किल्ल्यामध्ये तुम्ही लोक आलेला पन्हाळ किल्ला, किल्ला इसवी सणाच्या दहाव्या शतकातला किल्ला आज शतक आहे एकवीस वर म्हणजे आपण अकरा शतक पुढे आलेलो ज्यावेळी हा किल्ला बांधला ते सिल्हरी राजाने हा किल्ला बांधला सिल्हारी राजा म्हणजे कोण तर नृसिंह हो भोजाने किल्ला बांधला ह्याला सिल्हारी राजा म्हटलं गेलं कारण हे राजे जे निघालेत ते परमारूवरून निघालेत म्हणून त्याला भोजाचा राज म्हटलं गेलं म्हणून भोजच्या राजवटीमध्ये पन्हागडाची बांधणी केली हे राजा भोज अनेक आहेत खरं दुसऱ्या राजाभोज नृसिंह हो विक्रमादित्याने पन्हा किल्ला बांधला विशागड माहिती आहे तुम्हाला खाली आहे तो खेळणार तो विशाळगड जो आहे तो मारसिंग विक्रमादित्याने बांधला म्हणजे प्रत्येकाकडे नाव होतं आणि प्रत्येक राजा वेगळा होता जसं आदिलशाही मध्ये आपण आदिलशाह म्हणतो बरोबर तुम्हाला आदिलशाहच माहिती आहे कारण आदिलशाही नावं हो काय आहेत पहिला आदिलशाह इनू दुसरा आदिलशाह युसुफ तिसरा आदिलशाह मोहम्मद चौथा आदिलशाह अली आणि पाचवा आदिलशाह इब्राहिम किती आदिलशाह सांगितले मी पाच आपल्याला एकच माहिती आहे आदिलशाह बरोबर तर त्या पद्धतीमध्ये या भोज राजाने ज्यावेळी पन्हागडाची बांधणी केली त्या पन्हागडाच्या पहाडीची बांधणी करताना या पहाडीवर पहिलं वास्तव्य ज्यांची लोक राहणीमानी झाली ती देव लोक होती आणि देवलोक म्हणजे कोणतं मुनी जे जप करतात ना नाथ म्हणतो त्यांना नाथांची जागा म्हणून या पहाडीमध्ये नाथ पंत राहत होते आणि पहिला नाथ राहिला त्यांना म्हणायचं नागवंश म्हणून नागवंशाच्या जागेच्या नाव पडलेल्या पन्नगाले पन्न म्हणजे नाग आणि गाले म्हणजे त्यांच्या राणीमानाची जागा म्हणून गडाला पहिलं नाव पडलं ना पन्न गाले गडाचं ना पन ना दुसरं नाव पद्मदुर्ग गडाचं तिसरं नाव पराशरदुर्ग किल्ल्याला चौथं नाव शहा दुर्ग त्यानंतर किल्ले पन्हाला हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेलं ना मग त्याआधी या किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांच्या पहिले कोण होतं तर आदिलशा राज्य होतं आदिलशाच्या पहिले इकडे बहमन राजा राज करत होता आणि बहमन राजाच्या पहिले इथे बदामी राजा चालुक्य आणि सिंगन राजा यादव यांनी राजवटी केल्या म्हणून सिंगन राजा यादवांनी जेव्हा किल्ल्यामध्ये केला केल्या त्यादवांना आम्ही लोक काय म्हणाले याचा उच्चार आपल्याकडे ज झाला कारण तुम्ही सुद्धा कोकणातले आहे मी तळ तुम्ही तळ कोकणातल्या आणि मी कोकण प्रांताच्या सुरुवातीचा आहे त्या आपल्याकडे य चौचार ज झाला त्यामुळे यादवांना आपण लोक जाधव म्हणू लागलो म्हणजे य चौचार ज्यावेळी ज झाला त्यावेळी यादवांचे जाधव तयार झाले आणि जाधवांची पहाडी म्हणजे पन्हाळा आणि यादव निघून इथून गेले का तर आपल्या इकडे आपण राज्य केलेलं आहे आणि आपण ह्याला आपल्याला हे नको आहे कारण ही, ही लोक आपली बदनामी करायला लागलेली आहेत कारण आपण यांच्यावर अत्याचार केले यांना असं वाटू लागलं कारण हा मूळचा किल्ला राजाभोजने बांधलेला आहे त्यावेळी ज्यावेळी बांधला त्यावेळी साठ वर्षामध्ये पन्हा किल्ल्याची बांधणी झाली आणि जेव्हा पन्हागडाची बांधणी झाली त्या साठ वर्षामध्ये त्यानं बारा किलोमीटरचा तट पंच्याऐंशी बुरुज एकशे चार विहिरी पाच तलाव एक जरा राणीमान पाच लाखपुती साठा लोकांचा न्याय विभाग हे संपूर्ण साडे नऊशे अकरामध्ये बांधून ठेवला म्हणून बिगेस्ट फोर्ट इन महाराष्ट्र म्हणजे या महाराष्ट्रातला सर्वात मोठा किल्ला अर्थात पनाग या किल्ल्याच्या बेसला जरी फिरला तर कमीत कमी परी करायला बेचाळीस किलोमीटरचा अंतर लागणार तुम्हाला आणि वरच्यावर फिरला तर चार किलोमीटर आपण आत फिरतो तटाला फिरला तर बारा किलोमीटर फिरतो म्हणजे विचार करा की पनागड केवढा मोठा आहे आणि ज्यावेळी हा किल्ला शिवाजी महाराजांनी घेतला त्यावेळी शिवाजी महाराजांचं वय होतं एकोणतीस आणि एकोणतीसा वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता का तर अफजल खान स्वराज्यावर सौरंगून आला होता अफजल खान या स्वराज्याच्या राजाला मारण्याकरिता आला होता का तर आदिलशाहीला त्रस्त करणारा राजा म्हणून आपल्या छत्रपतींची ओळख पटली होती तिकडे आणि त्यावेळी त्यांच्या दरबारामधून कोणीही यायला तयार नाही ते अफजल खान मला जर या आदिलशाहीचं वजीरपद माझ्याकडे येणार असेल तर मी शिवाजीला मारून ना वजीर म्हणजे राजानंतरचं पद आणि हा वजीरपद घेण्यासाठी तो तिकडून ज्यावेळी निघाला तो प्रथम खानापूरमध्ये आला खानापूर म्हणजे सांगली आणि जेव्हा खानापूरमध्ये आला तर त्या ठिकाणी एका झाडाखाली बसलेला अभयारण्यामध्ये बसलेला जंगलामध्ये बसलेला फकीर संत माहीत आहेत सगळे त्यांना आपण मुस्लिम भाषेमध्ये फकीर म्हणतो तर हा फकीर म्हटला बेटा जहा तू चला आहे मोत पुकारलाय म्हणजे जिथं तू चाललाय तिथं तुझं तु मरण तुला बोलवायला त्याच्या मनामध्ये पाल चुक चुकली म्हणजे चांगली त्याला काय वाटलं की खरोखर जर या साधूने सांगितल्या पद्धतीने माझं जर मन मरण मला पुकारत असेल तर माझ्यानंतर माझ्या फॅमिलीचं काय आपण प्रत्येक गोष्ट आपल्या फॅमिलीचा विचार करतो त्यावेळी तो म्हणतो की मी जगामध्ये जे माझं रोजचं वागणूक आहे ती वागणूक अशी क्रिरतेची आहे म्हणजे माझ्याबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये काय ना काय भीती आहे त्यामुळे मी जे केले ते माझ्या पाश्चात माझ्या पत्न्यांनी माझ्या लेडीज लोकांना ते निस्तरावं लागणार म्हणून समजा माझ्या मी जगाच्या स्त्रियांवर अत्याचार केले मग माझ्या स्त्रियांवर अत्याचार करायला पण मागे पुढे विचार करणार का नाही मग तो जर काय म्हटला त्यावेळी त्याने विचार केला की जगलो तर आणि लग्न करता येतील आणि बायका मिळवता येतील खरं मेलो तर माझ्या बायकांवर अत्याचार होणार म्हणून बदनामीचा डाग घेऊन मरू नये म्हणून पहिलं जाऊन त्याने खानापुरातून परत गेलं विजापूरला आणि विजापूरला ऍट ए टाइम एका एक वेळेला आपल्या चौसष्ट बायकांना त्यानं मारलं विजापूरमध्ये आणि मग शिवाजी महाराजांना मारण्याकरिता आला आणि ज्यावेळी आला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी विदिन सेकंदामध्ये अब्दुल खानाला मारलं तारीख आहे दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ जावळीच्या खोऱ्यामध्ये अफजल खानाचं वध वधानंतर अवघ्या अठरा दिवसामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अठ्ठावीस किल्ले आणले आज तुम्हाला दोन दिवसामध्ये दोन किल्ले बघता येतील खरं अठरा दिवसामध्ये अठ्ठावीस किल्ले शिवाजी महाराजांनी आणले आणि ज्यावेळी अठ्ठावीस किल्ले घेतले त्यातला सर्वात मोठा किल्ला घेतला तो पन्हागड घेतला पन्हागड म्हणजे काय होतं पाच लाख कोथी धान्य होतं पस्तीस तोफा होत्या दोन बारुदखाने होते एवढं सगळं किल्ल्याच्या आतमध्ये होतं आणि त्यांच्या आमच्यासाठी वेल फर्निश्ड घर होतं आणि सगळं ज्यावेळी शिवाजी महाराजांनी घेतलं तेव्हा शिवाजी महाराजांकडून हे परत मिळवण्यासाठी प्रयत्न केले किल्ला के काही के मिळाला नाही म्हणून अवघ्या सव्वा चार महिन्यानंतर सिद्धी जोर आला कुठून आला तो तो इथोपियात न आला म्हणजे आउट ऑफ इंडियात न आला इथोपिया म्हणजे आज युरोप म्हणतो तर इथोपियातनं तो ज्यावेळी आला त्याचं नाव आहे सलामत खान इकडे आला तो विषा पद्धतीने होता विष जसं चढत तसं सिद्धीचा वार होत होता म्हणून या सिद्धीचे जहर म्हणून इकडे आल्यानंतर त्याला सिद्धी जहर म्हणून नाव दिलं आपण सिद्धी जोहर म्हणतो हा सिद्धी जोहर चाल करून आला पंचेचाळीस हजाराची फौज घेऊन आणि पंधरा हजार फौज घेऊन जो सामील झाला त्याचं नाव फाजल खान सिद्धीला म्हणाला तुला आदिलशाही मिळेल आणि फाजल खान तुला आदिलशाही मिळवण्यासाठी मी प्रयत्न करतो फक्त मला शिवाजीला एवढा चान्स दे आणि पंचेचाळीस ते पंधरा साठ हजार फोज जे दख्खन मध्ये आली ते छत्रपती शिवाजी महाराज राजगड उतार झाले त्र्यंबक पंत पिंगळ्यांनी राजा गडावर आणलं गडाचा एरिया गडामध्ये राणीमान हे सगळं छत्रपती शिवाजी राजांना दाखवलं आणि तेव्हा राजा राहण्यासाठी तयार झाले एक मार्च सोळाशे साठ राजा राणीमानाला तयार दोन मार्च सोळाशे साठ सूर्य मावळला आणि गडाला चारी बाजूने सिद्धीचा वेढा पडला वेडा पडताच राजे सव्वा चार महिने गडामध्ये अडकले आणि जेव्हा राजे गडामध्ये अडकले तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा या किल्ल्यामध्ये आश्रय झाला म्हणून किल्ल्याला नाव मिळालं पन्ह्याचा किल्ला या पन्ह्याच्या किल्ल्यामधली पहिली वास्तू तुमच्या समोर आहे तीन मजल्यामध्ये इमारत आहे तर मधल्यामध्ये पाणी आहे गेटच्या आत पाणी आहे का दुसऱ्या मधल्यामध्ये ते सर लोक उभारल्या तिथनं बाजूला एक मार्ग दिसतो खिडकी दिसते का डाव्या बाजूला दरवाजा आहे का किल्ल्यावर जायचा रस्ता आणि तिसऱ्या मधला सैनिकांना राहण्याची जागा ज्यावेळी समोरून शत्रू येतो तेव्हा त्याला काय वाटतं ग्राउंड लेवलला एकच ठिकाण आहे जवळ बघतो आतल्या बाजूला दोन मधल्या आहेत मग ज्यावेळी तिसऱ्या मधल्यामध्ये सैनिक राहतात ते तुमच्या आता तुम्ही राहत्या घराच्या अंगणामध्ये दुसऱ्याला काही घाण करू देता का नाही त्या पद्धतीने राहणारा माणूस या इमारतीच्या जवळ दुसऱ्याला कुणालाही फिरकू देत नाही म्हणून या इमारतीमधलं पाणी पिण्यासाठी वापरलं जायचं का शत्रू गडावर आला तर विष टाकायच्या वेरीमध्ये सहा वादे दरवाजे बंद झाले तर किल्ल्यावर जायला मार्ग असावा म्हणून दुसऱ्या मधल्यात किल्ल्याबर जायचा रस्ता ठेवला आणि तिसरा मधला सैनिकांना राहणीमानाची जागा अशा तीन मधल्यामध्ये बांधली गेलेली इमारत परंतु काल बदलला लोक बदलली इतिहास बदलला राजाभोजने किल्ला बांधला नाव कुठे राजाभोज चा आलं नाही यादवानी राजवट केली नाव कुठे आलं नाही परंतु पंधराव्या शतकामध्ये ज्यावेळी किल्ल्याचं कन्वर्टिंग झालं जसं जुने घर साठी तुम्ही आम्ही करतो आणि त्या घरामध्ये आपण राहायला जातो त्या पद्धतीने त्यांनी हा किल्ला रिनोट केला आणि रिनोट केल्यानंतर हा किल्ला मुस्लिमांनी बांधला असं जगामध्ये घोषित झाला पन्हागडाचा मेन राजा नरसिंह राजा भोजाने बांधलेला पन्हागड आहे आणि जे पंधराव्या शतकामध्ये आदिशाहीचं चा राज्य झालं तेव्हा त्यांनी कोरलेली वरच्या बाजूला शिलालेख दिसतो वर? दिस का वरच्या बाजूला चौकडीवर दिसते का जेवलाय का नाश्ता वगैरे चहा वगैरे झालाय ना दोनातनं बोला की तुमच्यापेक्षा माझा दिसायला दिसला का सगळ्यांना ओके चला आता बघूया तर तो किल्ल्याचा पिछाडीचा टॉवर आहे त्या ठिकाणी किल्ल्याला एक वॉच टॉवर हो आहे ज्याच्यावरून शत्रूवर ऑबझर्व्ह केलं जातं की शत्रू कुठून येतो आज तुमच्याकडे तांदूळ दिलं तुम्ही कसं त्यामधली गार सुद्धा उडकून काढता खडा सुद्धा उडकून काढता त्या पद्धतीने किल्ल्याच्या तटवर उभारून शत्रू कुठून येतो कशा पद्धतीने जे जे चाहूल आहेत प्रत्येक गोष्टीच्या खुना माहीत असल्यामुळे इथून ऑब्झर्वेशन करण्या ठिका करण्यासाठी किल्ल्याच्या चारी बाजूला पंच्याऐंशी ठिकाणं बांधली त्यातलं एक ठिकाण त्या बाजूला आहे अशी किल्ल्याला हे जे राऊंड दिसतात ना ते माकडं वगैरे बसलेलं राऊंड आहे ना तसे किल्ल्याला ते बुरुज म्हणायचे ऑब्झर्वेट ठिकाण आणि दुसरी गोष्ट समोर आपल्याला प्लॅटो पाहायला मिळतो गाडवा असं पठार दिसतं का राईटला दिसलं का समोर त्याला मसाईचं शिवाजी महाराजांनी जुलै धावले ज्यावेळी धावले त्यावेळी तो पठार राजाने अर्ध्या रात्री तर ते पठार एकवीस किलोमीटर आणि पन्हागड ते विशागडाचं अंतर आहे पासष्ट किलोमीटर राजे एकवीस तासामध्ये विशागडला गेले होते आता पन्हागड तोडण्यासाठी सिद्धिजोहर याने राजापूर या राजापूर मध्ये हेन्री रिव्हिंग्टन या रिव्हिंग्टन कडून आणलेल्या लांब पल्ल्याच्या तोफा गडाच्या पायथ्याला आल्या आणि गडावर त्यांनी तोफेचे मारे केले जेव्हा मार तोफेचे तीन निशान दाखवतो या ठिकाण बाहेर चला चला रे ज्या सीमा होत्या या इतिहासकालीन सीमा कुठं करे नव्हत्या दक्षणाने आम्हाला काही माहीत नाही म्हणून पूर्वी आपल्या इथे म्हणजे मुस्लिम शासकांचे जे देश येतात अरब वगैरे हे सगळे आपल्या भारतामध्ये होते आणि म्हणून भारताची सीमा जर बघितली पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण तर पूर्वेला अटक पश्चिमेला कटक पर्यंत उत्तरेला कश्मीरपर्यंत आणि खाली द दक, दक्षिणेला कन्याकुमारीपर्यंत म्हणून अटक टू कटक काश्मीर टू कन्याकुमारी हा सगळा विजयनगर राज्य होतं विजयनगर म्हणजे सनातन हिंदूंचं राज्य म्हणून ओळख होती आणि ज्यावेळी या राजवटीवर मुस्लिम शासक आलं त्यावेळी ती वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आली कुणाकुणा पद्धतीमध्ये आले पहिला राजाला जरा समोवाद झाल्यानंतर बहमन राजाला म्हणून बहामणी त्यानंतर मग लोधी तुगलक आदिलशाह निजामशाह कुतुबशाह बरिच शाह आणि मुघल म्हणजे हे टोटली नऊ जण आहेत किती जण आहेत नऊ जण आणि हे भारतात मध्ये सनातन हिंदूंचं राज्य म्हणजे विजयनगर आणि राजा यादवांचं या सिंगन देव राजा यादवांचं त्यांनी सगळी राजवट काढून मुस्लिम शासकीमध्ये तयार केली म्हणजे हुकुमशाही गाजवली आणि हुकुमशाही ज्यावेळी गाजवली त्यांनी भलामटा हत्ती म्हणजे विजयनगर हे लहान झाला आणि वेगवेगळ्या पद्धतीने ज्यांनी राज्य केले ते प्राणी मोठे झाले म्हणून सिंह मोठा का हत्ती हत्ती मोठा ना म्हणून हत्ती खाली दिसतो बघा केवढा छोटा झालेला आहे नाही का आणि वरच्या बाजूला तो सिंह दिसतो ना त्याचा आता विस्तार सांगतो विस्तार बघा त्याचा चेहरा कुत्र्याचा आहे त्याला डोळे बेडकाचे आहेत त्याला शिंग मेंढीचे आहेत त्याची मान सिंहाची आहे त्याला पंख पक्ष्याचे आहेत त्याचा पंजा अस्वलाचा आहे त्याची पाठ घोड्याची आहे आणि त्याला शिपूड माकडायची आहे आणि त्याला जे दात आहेत ना ते मगरीचे आहेत मग किती जण झाली ती नऊ जण झाली आणि खाली आमचं मराठा अधिकार खाली छोटं दिसतं वाटपुळं म्हणून भारतामधलं राज्य हे दुसऱ्याला गेलं म्हणजे विचार करा जोपर्यंत तुम्ही आम्ही परत एक होत नाही तोपर्यंत सगळं परत एक होणार नाही पण स्वराज्य वाचवण्याची गरज परत चालू झाली पूर्वी शस्त्र उचललं जातो तर अशास्त्र जात आणि शास्त्राची शास्त्रा गरज झाली म्हणून शिक्षणसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि शस्त्र शिकणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं झालेलं आहे म्हणून पूर्वीच्या कार्यक्रम तयार केलेलं बहमन राजाने सिंबॉल ते या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं आता यामध्ये दोन टक्के तुम्ही तुम्हाला दाखवतो ज्या ठिकाणा आपण आता आलो त्या ठिकाणी स्क्वेअर पिलर दिसतो दिसतो का आतल्या बाजूला आणि आपण ज्या चौकामध्ये उभा या ठिकाणी राऊंड पिलर दिसतो म्हणजे राऊंड पिलर याने मॉमरे स्ट्रक्चर स्क्वेअर पिलर याने हिंदू स्ट्रक्चर दोन पद्धतीमध्ये स्ट्रक्चर पाहायला मिळतात आपण ज्या चौकामध्ये उभारलेलं आहे हा चौक विष्णू चौक हाच करतो ज्या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची एक गड की जोपर्यंत पराभर माझ्या स्वराज्यामध्ये येत नाही तोपर्यंत मी राज्याभिषेक करणार नाही गोंडाजी फर्ज साठ लोक घेऊन किल्ल्याकडे चढाई केली राजाने किल्ला स्वाधीन झाला आणि सात मार्च सोळाशे त्र्याहत्तर ला। तो चौक ज्या चौकामध्ये शिवाजी महाराजांचा सोन्याचा मोहरा उघडून स्वागत केलेला चौक म्हणून विष्णूचा चौक आणि समोर कुंड आहे त्या कुंडाचं नाव आहे विष्णू तीर्थ कुंड समोर आहे वरच्या बाजूला तीन खिडक्या दिसतात का तो नगारखाना आहे राजा गडामध्ये आला तर गडाला अलर्ट करण्याची जागा म्हणून त्याला नगारखाना म्हणतो असा गड तोडण्यासाठी मारलेल्या तीन तोफ्यांची निशान दाखवतो या डाव्या बाजूला खाली खाली पूर्ण धुकट दिसतं हे धुकड वातावरणामध्ये वा खाली नदी आहे त्या नदीचं नाव आहे कासारी आपण विशालगडाकडून जेव्हा पुढे येतो तिथे नदी पाहायला मिळते शाळी बीच कडवी तिला नाव पडलेलं आणि पुढे किल्ल्याच्या पूर्वेला नदी आहे तिचं नाव आहे वारणा तिन्ही नद्यांच्या सायने सिद्धीने ज्यावेळी घेरा टाकला तो अवघे तीन महिने शांत झाला का तर आज ना उद्या शिवाजी महाराज घडाबाहेर येतो आणि तीन महिन्यानंतर ज्यावेळी मार्च एप्रिल आणि मे मे महिन्याच्या शेवटी काय बघितलं की पावसाचा मारा कोकण पाणीला जोरदार चालला हा जरी जमिनीची रूप बाजली आणि जमिनीने एकदा भेट दिली भेट पाणी सगळं नदी नदीला नदी लाल की तू मला उभारायला चान्स नाही मग हे काय झालं पुढे झालं येणं किती न पणायचं आणि त्यानंतर त्यानं राजापूरच्या इंग्रजांकडून तीन तोफानी साठ हजार रुपये आणले जेव्हा तोफा आणल्या तेव्हा लांब पल्ल्याच्या तोफा आणल्या कासरीला ठेवल्या आणि तोफा गडाकडे उडवल्या चौकट फुटली पहिल्या तोफेला चौकट फुटलेले इथे खाली चौकट दिसते का डाव्या बाजूला कमानीचा दगड निघालेला दिसतो इथे वरच्या बाजूला त्याच्या खाली परत दगड तुटलेला आहे दिसतो का कोणा आणि त्याच्या डाव्या साईडला भेट पडलेला आहे बघा इकडे वर भिंतीमध्ये दिसते का अशा तीन तोफा सिद्धिजोरीने मारल्या सोन्याच्या साठदा गडाचा दरवाजा तोडण्यासाठी नातं आपलं कसं घट्ट आहे ते घट्ट जगाला दिसत नाही आपल्यामध्ये पोकळे असं लोकांना वाटतं परंतु राजा जोपर्यंत स्ट्रॉंग आहे राजाचं नाव जसं स्ट्रॉंग आहे तसं तुमचं आमचं नातं स्ट्रॉंग राहणार आहे त्या पद्धतीने सेंटरला वियाकराचा दगड दिसतो सर तो दगड जोपर्यंत निघत नाही म्हणजे तो राजा या बांधकामात की म्हणायचं जोपर्यंत तो दगड निघत नाही तोपर्यंत या दोन दगडामधला जॉईंट सुटत नाही कारण या दोन दगडामध्ये कुठल्याही पद्धतीच केमिकल नाही फक्त आणि फक्त पोकळी आहे याला म्हणायचं इंटरलॉकिंग बांधकाम म्हणजे यादव राजवटीमध्ये जी तयार केली गेलेले बांधकाम आहे त्यातलं एक जिवंत बांधकाम पण आहे किल्ल्यामध्ये आता यानंतर तुम्ही कोल्हापूरला जाता कोल्हापूरला गेल्यावर महालक्ष्मी मंदिर बघतो त्या महालक्ष्मी मंदिरावर प्रत्येक ठिकाणी त्या कोण्यातलं फुल दिसतं बघा तुम्हाला बेसमध्ये आहे का इथं फोटो काढा तिथं जाऊन बघा सेम टू सेम काही फरक मिळणार नाही म्हणजे अशा पद्धतीमध्ये बांधणी बांधणीमध्ये मार्ग म्हणतो आता दहाशे बावन्न साली गडाचा बेस बांधला अकराशे बारामध्ये गडाचा वरचा विभाग बांधला बेस बांधून नंतर सात वर्षामध्ये वरचा बेस बांधला तर अशा बांधणीमध्ये किल्ल्यामध्ये ओव्हरफ्लो झालेलं पाणी बाहेर काढण्यासाठी त्यांनी सोळा ड्रेनेज लाईन तयार केली त्यात ड्रेनेज लाईन राईटला तुम्हाला पाहायला मिळते जिवंत अजून सुद्धा पावसाळ्यामध्ये कधीही या आणि कधीही पाहा तुम्हाला हे जिवंतच पाहायला मिळणार म्हणजे अजून लाइव आहे विचार बघा आता ऐका चला बाहेर आता चला वर चढायचं नाही कोडी वर चढायचं नाही पाय सगळ्यांचे आलो पन्हाळ किल्ल्याच्या बाले किल्ल्यामध्ये बालेकिल्ला म्हणजे किल्ल्याच्या मध्यभागावर असणारा ठिकाण ह्याला मुस्लिम भाषेमध्ये अंबर खाना असं नाव पडलं अंबर खाना म्हणजे काय तर अंबर म्हणजे गगन आकाश आणि खाना याने स्टोर करण्याची जागा म्हणून गगन साठा म्हणून याला आपण सांगतो अंबर खाना हा ज्यावेळी बांधला गेला तो सिल्हारी राजानं सुद्धा ही इमारत सुद्धा त्यानेच बांधली परंतु जसं मगाशी आपण तटावर उभारलो साईडचं साईड सीन दाखवत मी तुम्हाला पठार दाखवलं अशा पद्धतीने किल्ल्याच्या मध्ये भागाला आलं की इथं सुद्धा तोट दिसतो बघा साईडला कंपाऊंड आहे आणि कंपाऊंडच्या साईडला जर तुम्ही इकडे तिकडे फिरला तर तुम्हाला छोटे छोटे खंदक असे त्या रेवजने फिरताना दिसले हे खंदक कशासाठी तर बाले किल्ल्यामध्ये परकीय आक्रमण होऊ नये म्हणून त्याला खंदक ठेवले गेले जोपर्यंत दरवाजा जमिनीवर समोर टेकत नाही जात नाही कुठल्याही पद्धतीचं माणसाचं क्रॉसिंग आज होत नव्हतं म्हणजे एवढ्या किल्ल्या बाले किल्ल्याला सुद्धा तड बांधा आणि आतल्या तीन स्ट्रॉंग अशी स्टोरूम तयार केली गेली पहिलं भगर भगर म्हणजे समजतं ना तांदळाची बारीक कण दुसरं नाचणी म्हणजे ज्याला आपण रागी म्हणतो आणि तिसरं बाजरी आपल्या कोकण पाणीमध्ये खायचं धान्य का तर आपल्याकडे थंडी जास्त पाऊस जास्त आणि यामध्ये काय होतं बॉडी उष्ण तयार करायची असेल तर तुम्हाला कंटिन्युअली आपल्याला आठ महिने बाजरी खावी लागते आणि या बॉडीला उन्हाळी लागू नयेत म्हणून ती बॉडी थंड ठेवण्यासाठी उन्हाळ्यामध्ये गारवा म्हणून नाचणी आणि बारा महिन्याचा भगर म्हणजे तांदूळ अशा तीन पद्धतीमध्ये तीन गोडाऊन इथे तयार केली गेलेले के याची बांधणी राजा भोजने ज्यावेळी केली तेव्हा या इमारतीचं बांधकाम सुखरूप व्हावं चांगल्या पद्धतीचं चा व्हावं म्हणून राजा बोजने एका तांत्रिकाकडे विचारपूस केली ज्यावेळी तांत्रिकाला सांगितलं गेलं की हे बांधकाम करायचं त्यावेळी तांत्रिकांना काय सांगितलं तुम्हाला गाव या ठिकाणी का कवळ्या बाळतीनीचा किंवा स्त्रीचा बळी द्यावा लागेल जेव्हा तुम्ही हा बळी देशिला त्यावेळी तुमचं बांधकाम सुखरूप मजबूत होईल म्हणून राजाभोईने गावोगावी दौंड्या दिल्या तेली घराण्याची सून आली जखुबाई तिचं नाव ती आली आणि म्हणाली राजा मी बळी जातो पण माझी अट आहे काय तर मला माझ्या मुलाचा चेहरा बघायचा आहे त्यावेळी जोपर्यंत तिची डिलिव्हरी होत नव्हती तोपर्यंत तिला बळी देता येत नव्हतं मग जमिनीची खाली अंडरग्राऊंड रूम बनवले तळघर माहिती आहे ना सगळ्यांना जमिनीमध्ये तयार केलं जातं आणि त्यामध्ये तिला बसवलं वर झरोक ठेवला चौदा दिवस क्रॉस झाले दोन मुली झाल्या राजाच्या कण्याला वरची खिडकी बंद झाली तड बांधला इमारती बांधल्या आणि बालेकिल्ला मजबूत तयार झाल्यानंतर या ठिकाणी मन तयार झाली राजा गंगुतेल म्हणून विचारतो ना तो पन्हागडाचा हा बाले किल्ला बाले किल्ल्यामध्ये तीन गोडॉन आहेत बांधणे पूर्व आणि पश्चिम मान्सूनचे वारे पश्चिम टू पूर्व वाहतात वाहत्या वाऱ्याबरोबर पावसाचा झोत दाबला जावा क्रॉस पद्धतीने पाणी पडावं म्हणून ही बाजू पूर्व ही बाजू पश्चिम अशा पद्धतीमध्ये स्ट्रॉंग रूम तयार केले गेले या इमारतीचे जे ग्राउंड लेवल बघितले तर पश्चिमेला चढाव आहे पूर्वेला उतार आहे उतारतीनं धान्य पुढे सरकतं आणि जे उतारतीनं धान्य सरकतं तेव्हा पूर्वेच्या भिंतीला कधी पावसाचा स्पर्श होत नाही म्हणून पूर्वेच्या भिंतीला वर खिडकी ठेवली हवा आत पास करायची उतारतीनं धान्य पुढे सरकत येतं हवा ब्लॉक झाल्यामुळे धान्य बाहेर येत नाही म्हणून उमऱ्याच्या खाली धान्य बाहेर काढण्यासाठी छोटीशी खिडकी ठेवली हवा आत पास केली की धान्य निघतं पाण्या पद्धतीने खगोल या दोन्ही शास्त्रांचा अभ्यास या इमारतीसाठी केला आणि आजपासून साडे नऊशे वर्षापूर्वी ही इमारत विक्रमादित्य भोजाने बांधलेली इमारत आता इमारतीमध्ये गेल्यानंतर आडाओा काही करायचा नाही इकडून आज चला इकडून बाहेर यायचं चला इकडे थँक्यू थँक्यू सर त्याला काय आधार आहे का सोळा प्रत्येक ठिकाणावरून ओळखलं जायचं आज मी ज्या दरवाजेमध्ये उभा करणार या दरवाजाला कुठेही बिजांद्री रस्त्यामुळे बोज इथं कधी दरवाजा लावला जाईज आणि समजा तर लावला तर किल्ल्यामधला गाईड सांगितलं इथं दरवाजा आहे दरवाजा असा ओपन असा क्लोज होतो प्रत्येकाच्या घराला दरवाजा आहे आणि त्या प्रत्येक बारीक हवा झाले की आगर करू शकत नाही आणि त्यामुळे काय होणार हवा ही आत पास झाली तर कोकण पहाडीच्या या दार हवेवर झाल्याच्या नाव म्हणून प्रॅक्टिकली असा बारकाईचा विचार जर केला तर या इमारतीमध्ये दाणे सुट्ट होतायचं आणि दरवाजा लाकडी लावायचा चुकीचं ठरतं म्हणून कधीही या इमारतीला दरवाजा बांधताना भिंत बांधायची वॉल उभी राहिली तर बाहेरची हवा कधीही आसपास होत नाही कारण पूर्णतः घट राहते म्हणून अशा पद्धतीने पूर्ण ब्लॉक झाल्यामुळे छत पावसाळ्यामध्ये ब्लॉक झाले चारी दरवाजे बंद झाले मग धान्य काढायचं झालं तर उमल्याच्या दगड ज्यावेळी काढतो त्यावेळी धान्य बाहेर येणार नाही म्हणून समोरवर खिडकी दिली हवा आत आणि धान्य खाली गेले झाले आणि पाणीसुद्धा जोपर्यंत तोपर्यंत पाणी येत नाही म्हणजे त्यांच्याकडे आपल्यापेक्षा प्रगतशील सायन्स होतं आणि एवढं सायन्स त्यांनी वापरलं की आज इमारत अशा पद्धतीमध्ये तयार झाली की ज्या इमारतीचं आपण छत या छताला आपल्या डोक्यावर चार कोने सर चार कोने दिसतात का चारही कोण्याचे एकाही कोण्याला को कोळ्याने किंवा पुष्टिकाने जाळी धरलेली नाहीये आहे काय कुठं जाळी हे वैशिष्ट्य ठरला तुमच्या माझ्या घरात म्हणजे विचार करा त्यांची बांधण्याची पद्धत त्यांनी कशी होती म्हणजे साडेनऊशे वर्षापूर्वी आपल्यापेक्षा प्रगतशील सायन्स होतं नाही हे तुम्हाला किल्ल्याच्या इमारती बघितल्यावर कळतं आणि महाराष्ट्राचा एकमेवच किल्ला आज सगळ्या पद्धतीमध्ये हा जिवंत आहे फक्त वाईट गोष्ट काय वाटते की गडामध्ये चार हजार लोक आमच्या राहतात गव्हर्नमेंटचे सगळे ऑफिसेस किल्ल्यामध्ये आहेत स्कूल कॉलेजेस किल्ल्यामध्ये तयार झाले गव्हर्नमेंटचे ऑफिसेस वगैरे असल्यामुळे लोकांची वर्दळ वाढल्यामुळे लोकांना काय वाटतं गड म्हणजे गाव आहे सॉरी इतर किल्ल्यांसारखा किल्ला नाही किल्ला सगळा जीवन फक्त आपल्याकडे तेवढा वेळ नसतो आता उंबऱ्याच्या खाली सगळ्यांना खिडकी दिसेल धान्य बाहेर काढण्याची जागा उंबरट्याच्या खाली खिडक्या येईल धान्य बाहेर काढण्याची जागा लाईन लेवल म्हणजे गोडाऊचे पिलर सुरू केलेले आहेत सात पिल्लर आहेत पहिल्या पिलरला बॉटर मिडल आणि वर्त बघा टॉप तीन पद्धती पाहायला मिळतात कारण टॉप हा बारीक आहे मिडल जर सेंटरला सात सामाना मॅच आहे आणि बॉटम जर बघितला तर ब्रॉड आहे तर स्क्रिप्ट का तयार केले गेले तर आपल्याला किल्ल्यामध्ये धान्य किती आहे हे आपल्याला कळावं किती दिवस जावं हे कळावं म्हणजे जसे स्केल असते ना मोजमापाला तसा या इमारतीचा स्केल आहे लक्षात आलं आता एकूण बाहेर चला आणि गाडीकडे चला लवकर